पाण्यासाठी ऑटोमॅटिक सिस्टीम केले. तर ह्या शेळ्या इथे पाणी येऊन पित आहेत अशा. त्या प्रत्येक ठिकाणी नळाची सिस्टीम आहे. तिथे लहान पिल्लांसाठी हे पाण्याचं केलंय. तर हा कॉक आम्ही आता सुरू करत आहोत. तर प्रत्येक ठिकाणी पाणी. आता तिकडे शेळ्यांनी पाटी आत नेले तर ते हे करावं लागले. इथे बघा, इकडे कोंबड्या कसं पाणी पित आहेत मस्तपैकी. आणि ही आता 10ची वेळ झाली तर शेळ्यांना कुट्टी पण टाकावी लागते. तर आज काल जरा जास्त कामाचं लोड असल्यामुळे आम्ही कुट्टी वगैरे काही टाकली नाही, म्हणजे वैरण काढली नव्हती. तर आता आम्ही परत वैरण काढायला गेलेत. तर तिथं काय नळाला काय पाणी आलेलं नाही. थिंक टाकीमधलं पाणी कमी झाले, त्यामुळे तिकडे नळाला पाणी आलेलं नाही. तर मी काय करतो की इकडचा नळ बंद करतो, म्हणजे तिकडं जो खाली नळ आहे त्याला पाणी. तर इकडची तर पाटी भरली आणि इकडे शेळ्या पाणी प्यायला लागलेत एकदम मस्तपैकी. तर इकडच्या शेळीची पाटी आत आहे, तिकडे पण कोंबड्या पाणी प्यायलेत. कोंबड्या सुद्धा आता आणल्या होत्या. तर ह्या पण शेळ्यांनी पाणी पिऊन घेतले. आता त्या शेळ्या वाट बघायलेत की त्यांना कधी कुठे टाकण्यात येईल. आता इकडं बघतो, इकडच्या नळाला पाणी येतंय का नाही. तर इकडच्या नळाला पाणी ना म्हणजे काहीतरी टाकीमधली पाण्याची जी लेवल आहे ती खूपच खाली गेली आहे. तर आम्हाला ती पाण्याची लेवल वाढवावी लागेल. आणि इकडच्या पण शेळ्यांची जी पाटी आहे ती पण आतच आहे. तर मला आतमध्ये त्या कप्प्यामध्ये जाऊन मला तिकडच्या शेळ्यांचं हे करावं लागेल. तोपर्यंत मी हा नळ बंद करतो, कारण इथे पाणी काही नाही, माहीत नाही, काहीतरी इश्यू झाला आहे. तर आता मी पलीकडच्या कप्प्यात जाऊन हे करेन. तर हे कप्प्याचं असं गेट वगैरे आहे दार. तर हे जे बारके पिल्लं आहेत हे जास्त ते छोटं जे आहे ते 1 महिन्याचं पिल्लू आहे, पण कसलं मोठं तब्येतीनं झालं. तर हे गेट उघडायची सिस्टीम.
शेळ्या शक्यतो लगेचच बाहेर जायला बघते, त्यामुळे गेट लावावं लागतं इकडं. तर ही जी पाटी आहे आणि हा नळ का असा झालाय, तर ह्या नळाला पण पाण्याला खूपच कमी आलं. व्हिडिओ बनवता बनवता शेळ्या गेल्या दुसरीकडेच राव, हे चुकीचं झालं. हे ह्या शेळ्या इकडच्या कप्प्यात येऊन द्यायच्या नव्हत्या अजिबात. चल थोडीशी आयडिया करतो, हेच कडबा इकडे टाकतो म्हणजे इकडे शेळ्या येतील अशा. तर ते पिल्लं जे मिक्स झाले ते मिक्स व्हायला न पाहिजे होते राव, ते चुकीचं झालं, कारण ते नळाचं पाणी सोडायच्या नादामध्ये घोळ झाला थोडा. तर ती पिल्लं एका कप्प्यात आणावी लागते. सगळ्या शेळ्या ह्याच्यासाठी वेट करतात, वैरण वैरण टाकाय म्हणून सगळ्या शेळ्या वेट करायला.
तर हे जे बोकड आहे ते आम्हाला विकायचं आहे 500 रुपये किलोने. ह्याचं वजन आहे 89 किलो. तर इथला ॲड्रेस आहे तालुका जिल्हा सोलापूर, तालुका माढा आणि परफेक्ट कृषी मार्केट यार्ड टेंभुर्णी, नियर टेंभुर्णीजवळ ते आहे. अहो तिकडं पाणी काहीच नव्हतं, आता कळालं कारण इकडचा वाल सुटलेला आहे. तर 2 मिनटं व्हिडिओ तसाच चालू राहू दे, मी फोन असा ठेवतो आणि मला इकडचं पाण्याचं बंद करू. तर ते पाण्याचं तिकडचं हे असल्यामुळे इकडं पाणी येत नव्हतं. तर आता इकडं प्रेशरने पाणी येईल आणि मग मी हे पाणी सोडतो. आता हे ऑटोमॅटिकली पाणी येईल. तर सगळ्या शेळ्या इकडे पाणी प्यायला येतील. तर आता शेळ्या वैरण टाका म्हणून ओरडायलेत. आणि तोवर इकडचं पण पाण्याचं सुरू करतो. कोंबड्या सुद्धा भुकेजलेत, वैरण पाहिजे त्यांना. असं ऑटोमॅटिक असल्यामुळे इथून शेळ्या पाणी पितात आरामशीर. तर चला मी परत एकदा दुसरा लाईव्ह व्हिडिओ काढतो. शेळी तर पाणी कसं पिईल? हे तर भरले पाणी, आता इकडचे राहिले. आहा, आहा.